उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्या पशुधनाची काळजी घेणं अत्यंत आवश्यक असतं. पशुधनाला काही इजा होऊ नये म्हणून त्यांची गोठ्याची पद्धत देखील योग्य असणं तितकंच गरजेचं असतं. आपल्यापैकी बहुतांश शेतकरी पारंपरिक बंदिस्त गोठ्या पद्धतीचा अवलंब जनावरांसाठी करतात. मात्र या पद्धतीमुळे शेतकऱ्यांना हवा तसा फायदा मिळत नाही. त्यामुळे मुक्तसंचार गोठा पद्धती ही नवीन संकल्पना पुढे आली असून या पद्धतीमुळे शेतकऱ्याला तसेच जनावरांच्या आरोग्यासाठी देखील अनेक फायदे आहेत. पाहुयात मुक्तसंचार गोठा पद्धत म्हणजे काय, मुक्तसंचार गोठा कसा असावा आणि त्याचे जनावरांच्या आरोग्याला काय फायदे आहेत.
मुक्तसंचार गोठ्याची गरज का पडली? तर याचं कारण असं आहे की पारंपरिक पद्धत जे आपण गाई पाळतो, त्या एक शेतकरी साधारणतः म्हणजे जवळपास 90% शेतकरी एक किंवा दोन गाई पाळतात आणि त्यापासून वर्षाला किंवा 2 वर्षाला एक कालवड अशा पद्धतीने त्यांना 2 ते 3 वर्षात एखादीच कालवड भेटते. तर आणि ह्यामध्ये जो शेतकरी असतो त्याला दिवसातून 2 वेळा शेण काढणं, त्या गाईला बांधणं, सोडणं, ह्या सगळ्या गोष्टींमुळं तो तेवढा फायद्याचा वाटत नाही. पण मुक्तसंचार गोठ्यामध्ये परिस्थिती वेगळी आहे. एक गुंठ्यामध्ये आपण जवळपास एक 5 गायींचा शेड तयार करू शकतो त्यामध्ये, आणि एका गायला जवळपास 200 चौरस मीटरची जागा लागते. तर ह्यामध्ये कसं असतं की एक पूर्ण जाळी मारलेली असते आणि एका जाळीच्या एका बाजूला एक साधारण शेड तयार केलं असतं. जेव्हा ऊन असेल तेव्हा गाई त्या शेडमध्ये थांबू शकतील अशा पद्धतीने. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या गोठ्यामध्ये एका ठिकाणी हौद बांधून पाण्याची व्यवस्था करू शकतो. आता याच्यामध्ये कसं असतं की गाई आणि म्हशी आपण मोकळे सोडतो. मोकळ्या सोडल्यामुळे त्यांना हवं तेव्हा त्या पाणी पितात, हवं तेव्हा चारा खातात आणि त्या फिरत असल्यामुळं त्या स्वच्छ राहतात. आणि दुसरी गोष्ट अशी की जे काय आपण 2 वेळा शेण काढतो जनावराचं, मुक्त संचार गोठ्यामध्ये आपण महिन्यातून एकदा शेण काढण्याची गरज पडते. याच्यामुळे काय होतं की जेव्हा शेण मुक्त संचार गोठ्यामध्ये पडतं तेव्हा उन्हामुळे त्या शेणाची भुकटी तयार होते आणि त्याच्यामध्ये त्याच गाईचं मूत्र गेल्यामुळे ते एक छान शेणखत तयार होतो. हा एक त्याचा फायदा आहे. संचार गोठ्यामध्ये आपण बघितलं गाईला बांधलं जात नाही, त्याचबरोबर त्या मोकळ्या असतात शेडमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या शेडमध्ये आपण एखादं काय म्हणतो आपण त्याला, गाई त्यांचं अंग हे करण्यासाठी, खाजवण्यासाठी त्यांना गरज असते त्या गोष्टीची, कारण त्यांच्या स्किन जेव्हा आपण स्किनवर ते घासल्यानंतर त्यांची जे रक्तभिसरण आहे ते व्यवस्थित होतं. त्यामुळे ही जी गोष्ट आहे ती आपण बंदिस्त गोठ्यामध्ये गाई बांधलेल्या असल्यामुळे त्या करू शकत नाहीत. पण मुक्तसंचार गोठ्यामध्ये आपण एखादं खांब रोवल्यानंतर त्याला तशा पद्धतीनं नारळाचे जे हे असतात उरलेले ते जर लावले तर त्याला त्या गाई घासून स्वतःचं रक्तभिसरण चांगल्या प्रकारे वाढवू शकतात आणि त्या हेल्दी राहतात आणि त्यामुळे त्यांचं प्रोडक्शनही वाढतं आणि स्ट्रेस कमी होतो. हा एक त्याचा फायदा आहे. आपण ते तारेचं कुंपण केलेलं असल्यामुळे आणि एकाच बाजूला त्याची दावण असते ज्याच्यामध्ये आपण चारा टाकतो आणि एका बाजूला पाणी असतं, तर त्यामुळे काय होतं की जनावरांना हवं तेव्हा ते ते चारा आणि चारा पाणी खातात आणि असे एकदम जवळ राहत नाहीत. त्यामुळे त्यांचं जे काही जो गोठा आहे त्या गोठ्यामध्ये त्यांचं शेण एकमेकांच्या अंगाला चिटकत नसल्यामुळं ते निर्जंतुक गोठा राहतो. त्याचबरोबर त्यांचं ताण कमी असल्यामुळे, त्यांचा स्ट्रेस कमी असल्यामुळं त्यांच्यातील जी रोगप्रतिकारक शक्ती आहे ती पण मुक्तसंचार गोठ्यामध्ये वाढते. आणि दुसरी गोष्ट अशी की जवळपास 4 ते 5 लिटर दुधासाठी आपला 4 ते 5 लिटर पाणी 1 लिटर दुधासाठी लागतं. आणि मुक्तसंचार गोठ्यामध्ये गाई हवं तेव्हा पाणी पित असल्यामुळं त्यांना पाहिजे तेवढं पाणी त्या पितात आणि त्यामुळे दुधाच्या उत्पादनामध्ये चांगल्या प्रकारे वाढ होते. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मजुरी खर्च. जेव्हा आपण एक मोठा आपल्याकडे मोठा शेड असतो ज्यामध्ये भरपूर गाई किंवा म्हशी असतात, त्यांचं शेण काढण्यासाठी, त्यांना पाणी देण्यासाठी, त्यांना बांधण्यासाठी मजुराची आवश्यकता असते. पण मुक्त संचार गोठ्यामध्ये या सगळ्या गोष्टी करण्याची गरज नाही. गाई चारा त्यांच्या स्वतःच्या मनाने खातात, पाणी स्वतःच्या मनाने पितात, शेण एका महिन्याला काढण्याची गरज असते. त्यामुळे तुम्हाला फक्त दूध काढणे, ते विकणे आणि गाईंना चारा टाकणे एवढंच काम राहतं. त्यामुळे तुमचा मजुरीचा खर्च बऱ्यापैकी कमी होतो.
मुक्तसंचार गोठा पद्धतीमुळे जनावरांचे आरोग्य तर चांगले राहतेच, त्याचबरोबर दुग्ध उत्पादनात देखील वाढ होते, तसेच मजुरी खर्चात देखील बचत होते. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी मुक्तसंचार गोठा पद्धतीचा अवलंब करावा असं आवाहन पशुवैद्यकीय अधिकारी कपिल पंडित यांनी केलं आहे. Narayan Kale, news 18 local, Jalna.